About to witness the strength of street knowledge.
कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येची वाढ बघता गडचांदूर व्यापारी असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने आणि येथील गडचांदूर येथील नगर परिषद, पोलीस स्टेशन आणि गडचांदूर येथील जनतेच्या सहकार्याने आज जो गडचांदूरमध्ये जो आम्ही गण जनता कर्फ्यू जो घेतलेला होता चार दिवसीय, त्याचा आज आज शेवटचा दिवस. आणि त्या शेवटच्या दिवशी मला असं आवर्जून सांगावं असं वाटते की गडचांदूर येथील संपूर्ण जनतेने आणि व्यापारी बंधूंनी याला एक शंभर टक्के असा प्रतिसाद दिला. तर गडचांदूरमध्ये सुरुवातीला जे पेशंट होते त्याप्रमाणे ह्या मागील आठ दिवसामध्ये जवळपास रुग्णांची संख्या ही नव्वदच्या वर गेलेली होती आणि गडचांदूरची लोकसंख्या बघता आम्हाला असं वाटलं की नक्कीच गडचांदूरमध्ये जनता कर्फ्यू व्हायला पाहिजे. तर या माध्यमातून मला सांगायचं आहे की गडचांदूरची जनता ही सुज्ञ आहेत.
आले होते त्या आयोजनामध्ये खरंच अ, जनतेने खूप मेहनत घेऊन आणि बंद पाडला आणि कर्फ्यूला, जनता कर्फ्यूला खूप प्रतिसाद दिला. तसेच लहान छोटे मोठे व्यापारी, फळ भाजीवाले, मटण मार्केट यांनी सुद्धा खूप खूप त्यांनी परिश्रम घेऊन त्यांनी बंद केला. आणि मी थोडी माफी पण मागतो, कारण काही लोक जे असतात ते हातावर आणून पानावर खातात, त्यांचाच खूप त्यांना त्यांचं काही थोडंफार नुकसान झालं असेल, मी त्यांना माफी मागतो. तसंच जनता कर्फ्यू हा जे मानवी साखळी तोडण्यासाठी जो करण्यात आला, त्या मा मला वाटतं की त्या मानवी साखळी तोडण्यात थोडंफार थोड्या प्रमाणात आपल्याला यश मिळालं.
गडचांदूरमध्ये जनता कर्फ्यू घेण्यात आला. त्याच्यामध्ये गडचांदूर आणि सर्व व्यापारी आणि नगर परिषदने आणि जनतेने एवढं सहकार्य केलं की हे ब- आता आपण पाहत आहोत इथे गडचांदूरमध्ये ह्याच पद्धतीने सर्वांनी असेच सहकार्य करावे आणि आम्ही तुमच्या सर्व म्हणजे व्यापारी लोक बी आमच्यासोबत राहील सारे दिवस आणि आम्ही नगर परिषदवाले बी त्यांच्यासोबतच राहू. ह्याच पद्धतीने आपण गडचांदूरला अ, कोरोनापासून मुक्त करू.
व्यापारी एसोसिएशन तथा स्थानिक प्रशासन गडचांदूर की ओर से दिनांक सत्रह नौ दो हज़ार बीस से दिनांक बीस नौ दो हज़ार बीस तक जनता कर्फ्यू का आह्वान किया गया था, जिसमें गडचांदूर शहर की सभी छोटी बड़ी दुकानें, सब्जी बाजार, मटन मार्केट, सिर्फ दवाखाने और औषधालय छोड़कर सारे छोटे मोटे प्रतिष्ठान बंद रखे गए। गढ़चांदूर शहर में ये पहली बार इतना उत्सुक प्रतिसाद, सौ टक्के प्रतिसाद जिसको हम बोलते हैं, वो देखने को मिला, क्योंकि गडचांदूर शहर में कुछ समय पहले chandrapur जिले की तरह ही कोरोना का प्रादुर्भाव बढ़ता हुआ नजर आ रहा था, जिसमें गडचांदूर व्यापारी एसोसिएशन के व्यापारियों ने अपने नुकसान को न देखते हुए एक बड़ा निर्णय लिया, जिसमें गडचांदूर के व्यापारी तथा सारी राजकीय पक्ष के नेता, गडचांदूर नगर परिषद के मुख्याधिकारी डॉक्टर विशाखा शेड़की मैडम, गडचांदूर पुलिस थाने के थानेदार श्री गोपाल जी भारती साहब, नगराध्यक्षा सौ सविता ताई टेकाम, उपाध्यक्ष श्री शरद जोगी तथा गडचांदूर शहर के सभी व्यापारी तथा सलाहकार समिति के सभी वरिष्ठ व्यापारी तथा पत्रकार बंधु और गडचांदूर की सारी जनता, इनकी ओर से एक सहयोग मिला, जिससे हम इस जनता कर्फ्यू को पूरी तरह से सफल बनाने में कामयाब हुए।